टप थेंब वाजती,
टप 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 थेंब वाजती,
गाणे गातो वारा,
गाणे गातो वारा,
गाणे गातो वारा,
गाणे गातो वारा.
विसरा आता पाटी पुस्तक,
विसरा आता पाटी पुस्तक,
विसरा आता पाटी पुस्तक,
विसरा आता पाटी पुस्तक.
मजेत झेला गारा,
मजेत झेला गारा.
पाऊस आला रे पाऊस आला,
पाऊस आला रे पाऊस आला.
टप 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 थेंब वाजती,
टप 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 थेंब वाजती,
घरा घरावर कौलारावर,
घरा घरावर कौलारावर,
आले झिम झिम पाणी,
आले झिम झिम पाणी.
घरा घरावर कौलारावर,
घरा घरावर कौलारावर,
आले झिम झिम पाणी,
आले झिम झिम पाणी.
अवती भोवती भिजून माती,
अवती भोवती भिजून माती,
अवती भोवती भिजून माती,
अवती भोवती भिजून माती,
सुगंध भरला सारा,
सुगंध भरला सारा.
विसरा आता पाटी पुस्तक,
विसरा आता पाटी पुस्तक,
मजेत झेला गारा,
मजेत झेला गारा.
पाऊस आला रे पाऊस आला,
पाऊस आला रे पाऊस आला.
टप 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 थेंब वाजती,
टप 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 थेंब वाजती,
टप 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 थेंब वाजती,
टप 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 थेंब वाजती.
धन्यवाद.
वा वा.